हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळ देवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्ट देवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास आपल्या घरच्या घरी अर्थात घरच्या गणपतीची प्राणप्रतिष्ठा पूजन विधी याविषयी महत्त्वाची माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, शालिवाहन शके एकोणावीसशे सत्तेचाळीस, विश्वावसू नाम संवत्सर, दक्षिणायन शरद ऋतू, भाद्रपद मास, शुक्ल पक्ष, श्री गणेश चतुर्थी पार्थिव गणेश पूजन शास्त्रविधी बुधवार दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आहे. या पूजनासाठी मुहूर्त आहे सकाळी सूर्योदय ते नऊ बत्तीस पर्यंत आणि दुसरा मुहूर्त आहे सकाळी अकरा वाजून सहा मिनिट ते दुपारी बारा वाजून चाळीस मिनिटांपर्यंत. सुचिरभूत होऊन एका वाटीत थोडे गंगाजल व गोमूत्र घ्या. घरात सर्वत्र कानाकोपऱ्यात दुर्वाने शिंपडा. सर्व घर पवित्र करून टाका. प्रवेशद्वाराला फुलांचा हार व आंब्याच्या पानांचे तोरण बांधा. मित्रांनो, देवघरातील देवतांसमोर पान सुपारी ठेवा, त्यांना वंदन करा. अर्थात देवघरातली देवांची पूजा आटोपल्यानंतरच आपल्याला ही पूजा सुरू करायची आहे. गुरुजींचे चरण स्पर्श करा, घरातील वरिष्ठांचे चरण स्पर्श करा, त्यांचे आशीर्वाद घ्या. सर्व पूजा साहित्यासह देवघरात प्रवेश करा. मित्रांनो, देवघरासमोरची जागा स्वच्छ करा, थोडे पाणी शिंपडा, एक फुल व अक्षत ईशान्य कोनामध्ये ठेवा. डोके जमिनीवर टेकून पृथ्वी मातेला नमस्कार करा. मित्रांनो, यावर आसन टाका. आसनाचे फुल अक्षतांनी पूजा करा. आसनाला नमस्कार करा. पूर्वेकडे तोंड करून आसनावर बसा आणि सर्व देवतांना नमस्कार करा. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री महागणेशाय नमः. ओम श्री चैतन्य कुलपुरुषाय नमः. ओम श्री चैतन्य महापुरुषाय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. स्थान देवताभ्यो नमः. ग्रामदेवताभ्यो नमः. वास्तुदेवताभ्यो नमः. नवग्रह आदित्यादी नक्षत्र तारेंना नमो नमः. सर्व साधू संतांना ऋषीमुनींना नमो नमः. सर्व माता पित्यांना नमो नमः. सर्व ईश्वर भक्तांना नमो नमः. सर्व ब्राह्मण देवता लिंगी ब्राह्मण देवतांना नमो नमः. आता स्वतःच्या व इतरांच्या कपाळी आपल्याला कुंकुम कुंकुम तिलक करायचा आहे. यावेळी मंत्र म्हणायचा, केशवा अनंत गोविंद बाराह पुरुषोत्तम पुण्यम यशस्य मायुष्यम तिलकम मे प्रसिद्धतु.
कांती लक्ष्मी धृतीम सौख्यम सौभाग्यम तुलम बलम ददातु चंदनम नित्यम सततम धारयाम्यहम. यानंतर स्वतःला व इतरांना लाल रंगाचे रक्षासूत्र बांधायचे. येन बद्धो बलिराजा, यावेळी हा मंत्र म्हणायचा. येन बद्धो बलिराजा दानवेंद्रो महाबला तेन त्वाम प्रतिबद्धनामी रक्षे माचल माचल. आता हाताची आपल्या दाही बोटं जी आहेत ती जमिनीवर टेकवायची आणि मंत्र म्हणायचं, पृथ्वी तया धृता लोका देवी त्वम विष्णू नाम धृता त्वम च धारम मा देवी पवित्र कुरुचासनम. आता पूजेसाठी आणलेल्या तांब्यातील पाण्यावर आपल्या उजव्या हाताच्या अनामिकेने ओम काढायचा आणि यावेळी मंत्र म्हणायचा आहे, गंगेच यमुनेचैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधिं कुरु. आता तांब्यातील शुद्ध जल आपल्या भोवतालच्या दहा दिशात बसूनच मंत्र म्हणत मृगी मुद्रेने शिंपडायचे. यावेळी मंत्र म्हणायचा, अपरसपंतु ये भूता ये भूता भूमी संस्था ये भूता विघ्न करता रसे नश्यंतु शिवाज्ञया. यानंतर आचमन करायचं. एक पळी पाणी आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर घ्या आणि म्हणा ओम केशवाय नमः. तळहातावरील पाणी प्राशन करा. दुसरे पळी पाणी घ्या, ओम नारायणाय नमः, पाणी प्राशन करा. तिसरे पळी पाणी घ्या, ओम माधवाय नमः, पाणी प्राशन करा. चौथी पळी पाणी घ्या, ओम गोविंदाय नमः, पाणी तामणात सोडा. आणि पाचवी पळी पाणी घ्या, ओम विष्णवे नमः, पाणी तामणात सोडा. आता केवळ आपले हात जोडा आणि भगवान विष्णूच्या पुढील एकोणावीस नावांचा उच्चार करायचा आहे. ओम मधुसूदनाय नमः, ओम त्रिविक्रमाय नमः, ओम वामनाय नमः, ओम श्रीधराय नमः, ओम ऋषिकेशाय नमः, ओम पद्मनाभाय नमः, ओम दामोदराय नमः, ओम संकर्षणाय नमः, ओम वासुदेवाय नमः, ओम प्रद्युम्नाय नमः, ओम अनिरुद्धाय नमः, ओम पुरुषोत्तमाय नमः, ओम अधोक्षजाय नमः, ओम नारसिंहाय नमः, ओम अच्युताय नमः, ओम जनार्दनाय नमः, ओम उपेंद्राय नमः, ओम हरये नमः, ओम श्रीकृष्ण परमात्मने नमो नमः. आता प्राणायाम करा. आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी घ्या, मंत्र म्हणा, ओम प्रवनस्य परब्रह्मा ऋषी परमात्मा देवता देवी गायत्री छंद प्राणायामी विनियोग. उजव्या हाताच्या अंगठ्याने उजवी नाकपुडी बंद करा व मध्यमाने डावी नाकपुडी बंद करा. मनात गायत्री मंत्र म्हणा, ओम भू ओम भुवा ओम स्वाहा ओम महा ओम जना ओम तपा ओम सत्यम ओम भूर्भुवः स्वाहा ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम आपज्योतिरसोमुर्ब्रह्म भूर्भुवः स्वरम. आपल्या उजव्या हाताची पाचही बोटे उजव्या कानाला व नंतर डाव्या कानाला लावेत. यानंतर आपल्या उजव्या हाताच्या मध्यमा व अनामिका पाण्यात बुडून दोन्ही डोळ्यांचा पाण्यांना स्पर्श पापण्यांना लावावेत.
आता उजव्या हाताच्या मध्यमाने डावी नाकपुडी बंद करा व अंगठ्याने उजवी नाकपुडी बंद करा आणि मनात वरील प्रमाणे गायत्री मंत्र म्हणा. अशी कृती आपल्याला तीन वेळा करायची, म्हणजे आपला प्राणायाम विधी पूर्ण होईल. आता देवाधिकांना वंदन करायचे, श्री गणपत्याधिकांची प्रार्थना घ्यायची, देशकालादींचा उपचार करायचा आहे. आजच्या विशेष पूजेचा संकल्प सोडावा. यासाठी आता आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, एक फुल वा थोडे अक्षत घ्यावे. संकल्प असा आहे मित्रांनो. हरोम शिव शिव शंभो राज्ञा प्रवर्तमानस्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देश व्यावहारिक चांद्रमाणे शालिवाहन शके एकोणावीसशे चव्वेचाळीस प्रभावादी षष्टी संवत्सरानामध्ये विश्वावसु नाम संवत्सरे दक्षिणायनी शरद ऋतू भाद्रपद मासे शुक्ल पक्षे सौम्य वासरे चित्रा नक्षत्रे शुभ योगे विष्टी करणे श्री गणेश चतुर्थी शुभतिथो मी कडाप्पा मो मनुगोत्रात उत्पन्न मोपात दुरित क्षयद्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ श्री पार्थिव गणेश मूर्ती विधिवत षोडशोपचार पूजनम एवं मंत्र जप करिष्ये. आता आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडा. यानंतर षडंगन्यास करण्यास करावा मित्रांनो, जर आपल्याला जमत असेल तर. आपण रोजच कलश स्थापना करत असाल तर उत्तम, अन्यथा आज विशेष पूजेच्या ठिकाणी कलश स्थापना विधिवत करायची. तांदळाच्या अष्टदलावर कलश स्थापना करा. कलशाला कंठसूत्र बांधा. कलशावर ओल्या हळदी कुंकवाचे बोटे ओढा. कलशात स्वच्छ ताजे अर्धे पाणी भरा. यात एक सुपारी, पैसा, हळद, कुंकू, फूल, अक्षत टाका. कलशाच्या मुखावर पाच आंब्याची पाने ठेवा. यावर एक रक्षासूत्र बांधलेले श्रीफळ व शेंडी करून ठेवा. कलशाच्या डाव्या हाताला श्री गणेशाची स्थापना करायची आहे. बाहेरून आणलेली श्री गणेश मूर्ती लाकडी पाटावर नवे कोरे वस्त्र टाकून यावर धान्य राशी ठेवा. यावर गणेश मूर्ती ठेवलेली असावी. बसल्या जागेवरूनच श्री गणेशाला आपल्याला वंदन करायचं आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. ओम गण गणपतये नमः. आता प्रथम दीप प्रज्वलित करून दीपाची पूजा करायची. ओम श्री ओम श्री दीपदेवताय नमः. गंधाक्षत पुष्पाणि समर्पयामि. नमस्कारं करोमि. धूप पेटून धुपाची पूजा करायची. ओम श्री धूपदेवताय नमः. गंधाक्षत पुष्पाणि समर्पयामि. नमस्कारं करोमि. आता शंखाची पूजा करा. ओम श्री शंख देवताय नमः. गंधाक्षत पुष्पाणि समर्पयामि. नमस्कारं करोमि. आता घंटेची पूजा करा. ओम श्री घंटा देवताय नमः. गंधाक्षत पुष्पाणि समर्पयामि. नमस्कारं करोमि. आता कलशाची पूजा करूया. ओम श्री वरुण देवताय नमः. सर्वोपचारार्थे गंधाक्षत पुष्पाणि समर्पयामि. नमस्कारं करोमि. यानंतर गणपतीच्या नेत्रांना दुर्वानी तुपाचा स्पर्श करायचा आहे व मूर्तीच्या हृदयाला आपल्या उजव्या हाताच्या अंगठ्याने स्पर्श करून प्राणप्रतिष्ठेचे पुढील मंत्र आपल्याला म्हणायचे. अर्थात जी आणलेली नवीन मूर्ती आहे ती आपल्या जवळ आपण घ्यायची आहे आणि हा मंत्र म्हणायचा आहे. असे प्राणाः प्रतिष्ठन्तु, असे प्राणा शरंतुच, असे देवत्वम आचार्य माम हेती च कच्छन रक्ताभीतिस्त पोत्तोल सदरो न सरोजाधी रूढाकराब्ज पाशम कोंदड भिक्षुब्ध भवमथ गुणम पेम कुशम पंचबाणान बिभ्राण अश्रुकपालम त्रिनयन लसिता पीनवक्ष उरोहाढाय. देवी बालार्क वर्णा भवतु सुखकरी प्राणशक्ती पराना परानः. अशी प्राणप्रतिष्ठा झाल्यावर श्री गणेशांना नमस्कार करून खालील तीन मंत्र म्हणत आपल्या अंतःकरणात श्री गणेश मूर्तीचे ध्यान करायचे आहे. एकदंतम शूर्पकर्णम गजवक्त्रम चतुर्भुजम पाशांकुशधारम देवं ध्यायेत सिद्धी विनाक विनायकम ध्यायेत देवं महाकायम तप्तकांचन सनिभम चतुर्भुजम महाकायम सर्वाभरण भूषितम दंताक्षमाला परशुपूर्ण मोदकहस्तकम मोदकासक्त शुंडाग्रम एकदंतम विनायकम. आता यानंतर श्री गणेशाच्या मूर्तीवर दुर्वानी थोडे पाणी शिंपडा, पंचामृत शिंपडा, परत पाणी शिंपडा. श्री गणपती अथर्वशीचा आपल्याला आता पाठ करायचा आहे. मित्रांनो, प्रार्थना झाल्यानंतर लगेच आपल्याला श्री गणेशाला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. प्राणप्रतिष्ठा झाली की लगेच आपल्याला तो या ठिकाणी गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे विधिवत गायत्री मंत्राने. मित्रांनो, हे लक्षात घ्या.
आता गणपती अथर्वशीर्षाचा पाठ आपल्याला करायचा आहे. जर संस्कृत भाषेत येत असेल आपल्याला तर संस्कृत भाषेत करा, अन्यथा मराठी भाषेतही माझा व्हिडिओ आहे तो आपण पाहून मराठीमध्ये गणपती अथर्वशीर्षाचा पाठ करू शकता. पण पाठ घ्यायला हवा, अभिषेक घ्यायला हवा. ओम श्री गणेशाय नमः. स्नानम समर्पयामि. स्नानांते पानीय समर्पयामि. नमस्कारम करून एक पळी पाणी तामणात सोडायचे. पाठ घेण्या अगोदर जर आपल्याजवळ पंचामृत असेल तर पंचामृताने देखील एकदा आपल्याला स्नान घालायचे आहे. पण पार्थिव मूर्ती असल्यामुळे आपल्याला ते शक्य नाही, म्हणून फक्त दुर्वाने थोडं शिंपडायचे. श्री गणेशाला कापसाचे दोन वस्त्र वाहा स्नानानंतर. ओम श्री गणेशाय नमः. वस्त्रम समर्पयामि. नमस्कारम करोमि. श्री गणेशाला जानवे जोड वाहा. ओम श्री गणेशाय नमः. उपवस्त्रम समर्पयामि. नमस्कारम करोमि. श्री गणेशाला हळद कुंकू गुलाल शेंदूर बुक्का अक्षत लावा. लाल रंगाची फुले वाहा. गुल लाल गुलाब, शेवंती, बकुळ, लाल रंगाची किंवा चाफा, जाईजुई, लाल कमळ, निशिगंधा व मंदार इत्यादी फुले आपण वाहू शकतो. ओम श्री गणेशाय नमः. गंध अक्षत पुष्पाणि समर्पयामि. पुष्पमालाच समर्पयामि. नानाविध पत्रांनी च समर्पयामि. नमस्कारम करोमि. आपण जेवढी काही पत्री जवळ गोळा केलेली असेल ती पत्री सर्व गणेशाला वाहायची आहे. श्री गणेशाला एकवीस दुर्वांची जोडी आपण व्हायची, ती अगोदरच आपण तयार करून ठेवायची आहे चांगली. ओम श्री गणेशाय नमः. दुर्वांकुराणीच समर्पयामि. नमस्कारम करोमि. श्री गणेशाला धूप दाखवायचा आहे. ओम श्री गणेशाय नमः. धूपम माग्रपयामि. नमस्कारम करोमि. श्री गणेशाला दीप दाखवायचा आहे. ओम श्री गणेशाय नमः. दीपम निराजयामि. नमस्कारम करोमि. आता कांदा लसणाशिवाय जेवण बनवले असेल तर अख्खे जेवणाचे ताट महानैवेद्य म्हणून श्री गणेशाला एकवीस मोदकासह दाखवा. महानैवेद्याच्या ताटाखाली पाण्याचा भरीव चौकोन अनामिकेने काढायचा आहे. गायत्री मंत्राने महानैवेद्य विधिवत दाखवायचा आहे. ओम श्री गणेशाय नमः. महानैवेद्यम समर्पयामि. नमस्कारम करोमि. श्री गणेशाला ऋतुफळ, पंचखाद्य, सुकामेवा उपलब्ध असल्यास दाखवायचा आहे. ओम श्री गणेशाय नमः. मुखवासार्थे पूगीफल तांबूलम समर्पयामि. नमस्कारम करोमि. श्री गणेशाला दक्षिणा स्वरूपात काही रोख रक्कम दक्षिणा म्हणून आपण गणेशाजवळ ठेवायची आहे. ओम श्री गणेशाय नमः. सुवर्ण पुष्प दक्षिणाम समर्पयामि. नमस्कारम करोमि. विड्याच्या एका जोड पानावर एक सुपारी, खारीक, बदाम, पैसा, लवंग, वेलची, हळकुंड ठेवायचे मित्रांनो.
ओम श्री गणेशाय नमः नारिके फलम समर्पयामी नमस्कारम करोमि. यावेळी श्री गणेशाला श्रीफल अर्पण करायचे आहे. यावर एक पळी पाणी सोडायचे, याला रक्षासूत्र बांधून हळद कुंकू वाहायचे आहे. ओम श्री गणेशाय नमः छत्र चामर दर्पण गीत वाद्यादी शेषोपचारांना समर्पयामी नमस्कारम करोमि. स्वतःभोवती एक प्रदक्षिणा घालायची. ओम श्री गणेशाय नमः प्रदक्षिणाम करोमि. श्री गणेशाला नमस्कार करायचा. ओम श्री गणेशाय नमः नमस्कारम करोमि. यानंतर श्री गणेशाची आरती पंचारती करावी, कापूर आरती घ्यावी, घालीन लोटांगण घ्यावे, मंत्र पुष्पांजली घ्यावी, जय जयकार घ्यावा, राष्ट्रीय प्रार्थना घ्यावी. शेवटी क्षमा प्रार्थना देखील आपल्याला घ्यायची आहे. शेवटी दोन वेळा आचमन करा आणि एक पळी पाणी तामणात सोडा. यानंतर श्री गणेशाच्या मंत्राचा जप माळेविना आपल्याला करायचा आहे. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात किंवा ओम गण गणपते नमः. हा गायत्रीवर मंत्र आपल्याला वरचा येत नसेल, अवघड जात असेल तर ओम गण गणपते नमः हा साधा मंत्र घेऊ शकता. या वेळेपर्यंत केलेला उपवास आता आपण सहकुटुंब सहपरिवार आनंदाने सोडायचा आहे मित्रांनो. अशा प्रकारे श्री गणेशाची चतुर्थी निमित्त विधिवत पूजा करावी मित्रांनो. अशा पूजेचे फळ आपणास हमखास मिळणार यात शंका मात्र नसावी, कारण कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा श्री गणेश चतुर्थी निमित्त श्री गणेशाची प्राणप्रतिष्ठा आणि पूजाविधी याचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवार शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.